न्यू मॉडर्न इंग्लिश कॉन्व्हेंट व लावण्या पब्लिक स्कूल, गोंडउमरी रेल्वे येथे आयोजित दोन दिवसीय स्नेहसंमेलन शैक्षणिक, सांस्कृतिक व सामाजिक संदेश देणारा उत्सवमय सोहळा ठरला. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना व्यासपीठ देत पालक, शिक्षक, विद्यार्थी यांचा त्रिवेणी संगम घडवणारे हे संमेलन आनंद, उत्साह आणि शिस्तबद्ध नियोजनाचे उत्तम उदाहरण ठरले. या कार्यक्रमाला स्वर्गीय कवळू जी पाटील लांजेवार हायस्कूल, भिवखिडकी येथील मुख्याध्यापक Gahane sir, L C Ramteke sir, Veenatai Chandewar, Khemkant Khobragade, Chhagan Uke, Sarojtai Lanjewar, Pooja Bankar, वैशालीताई ब्राह्मणकर, वर्षा दोनोडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे कौतुक करत गुणवत्तापूर्ण शिक्षणासोबत संस्काराची जोड आवश्यक असल्याचे ठासून सांगितले. संस्थेच्या वतीने रीनाताई रामटेके, संस्था अध्यक्ष व दिलीपजी रामटेके, संस्था सचिव यांनी शाळेच्या प्रगतीचा आढावा घेत ग्रामीण भागात आधुनिक शिक्षण पोहोचवण्याचा निर्धार व्यक्त केला. शाळेच्या मुख्याध्यापिका रुपाली येळे यांच्या नेतृत्वाखाली शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उल्लेखनीय मेहनत घेतली. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांनी नृत्य, नाट्य, गीत, भाषण व प्रात्यक्षिकातून आत्मविश्वास, सर्जनशीलता आणि शिस्त दाखवली. रिया चोपकर, शुभांगी डोंगरे, स्नेहा मुनेश्वर, सविता गहाणे, ममता रामटेके, सचिन रामटेके, कमलेश मुनेश्वर, मदन रामटेके, भीमराव मेश्राम आदी शिक्षक कर्मचाऱ्यांचे नियोजन व व्यवस्थापन सर्वत्र कौतुकास्पद ठरले. एकूणच न्यू मॉडर्न इंग्लिश कॉन्व्हेंट व लावण्या पब्लिक स्कूल यांचे हे स्नेहसंमेलन म्हणजे गुणवत्ता, संस्कार आणि संस्कृतीचा उत्सव ठरला. उपस्थित पालकांनी शाळेच्या कार्यपद्धतीवर समाधान व्यक्त करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेचे सचिव दिलीपजी रामटेके यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले. आकाश नंदागवळी, भंडारा गोंदिया जिल्हा प्रमुख.